नमस्कार मैत्रिणींनो, मी उषा उषा फॅशनमध्ये आणखीन एका व्हिडिओमध्ये सर्व मैत्रिणींचं स्वागत करीत आहे. मैत्रिणींनो, आज तुम्हाला या ब्लाऊज बाहीची डिझाईन जी आहे ती तुम्हाला आज शिकवणार आहे. तर आज आपल्याला ही बाही कशा पद्धतीने टीच करायची आहे ते तुम्हाला डिझाईन जी आहे ती एकदम छानमध्ये दिसते. तर तुम्हीही तुमच्या ब्लाऊजला अशा प्रकारे डिझाईन बनवून घेऊ शकतात, पाहू शकतात या पद्धतीने खूप छान अशी वेअर केल्याच्या नंतर तर एकदम छान दिसते. तर कशा पद्धतीने बनवायचे आहे ते आज आपण शिकायचं आहे. तर चला मैत्रिणींनो, इथे मी हा बाही तयार करून घेतलेले आहे, म्हणजे कट करून घेतलेले आहे. त्याच्यासाठी आपल्याला काय लागणार आहे ते तुम्हाला सर्व काही मापे जे आहे ते इथे दाखवणार आहे. तर इथे पाहू शकतात आपला हा दंड फिटिंग जे आहे, म्हणजे ही जो भाग आहे तो आपण याची अडीच इंचाची पट्टी काढून घेतलेली आहे. हे पहा, अडीच इंचाची पट्टी घेतलेली आहे. त्यानंतर इथे पायपिंगसाठी मी हा विदाऊट कपडा घेतलेला आहे, एक इंचाची पट्टी घेतलेली आहे ही जी आहे ती. आणि इथे आपण घेतलेला आहे, हे पाहू शकतात, तिथे आपल्याला याचे डिझाईन बनवायचे आहे. तर हे जे आहे ते तुम्ही सिंगलही काढून काढून घेऊ शकतात. अशा पद्धतीने कट करायचा आहे आपल्याला. आणि हा जो आहे तो आपल्याला इथून कट करून घ्यायचा आहे. हे पहा, अशा पद्धतीने कट केलेला आहे. आणि हा जो घेतलेला आहे आपण हा भाग तो घेतलेला आहे आपण सव्वा तीनचा घेतलेला आहे. म्हणजे आपला हा जो इथपर्यंत किती आलेला आहे अडीच, आणि हा इथे जे घेतलेला आहे ते आपण सव्वा एकचा हा कोन घेतलेला आहे. अगोदर आपण ही तयार करू होता, त्यानंतर आपल्याला ही दुसरे जे पार्ट आहेत ते तयार करून घ्यायचे आहेत. तर इथून आपल्याला स्टार्टिंग करायची आहे शिलाई आणि हा इथून शिवून घ्यायचा आहे. हे पहा, अशा पद्धतीने झालेला आहे. आता हा आपण पलटवून घेणार आहे. हे पहा, अशा पद्धतीने हे पलटवून घेतलेलं आहे. आता इथून आपण याला शिलाई मारून घ्यायची आहे.
हे पहा, अशा पद्धतीने ही शिलाई मारून झालेली आहे. हे साईडला ठेवून देऊ आणि आता आपल्याला इथे काय करायचं आहे हे पाहू शकतात. ही जी भाग आहे ती पुढचा आहे, हा जो आहे तो पाठीमागलचा आहे. ही सव्वाशी बाजू आहे आणि ही जी आहे ती उलट बाजू आहे. आता आपल्याला उलट बाजूकडून काय करायचं आहे, ही जी पट्टी आहे ती आपल्याला जॉईंट करून घ्यायची आहे. उलट सुलट कपडा पाहायचा आहे व्यवस्थित असा आणि ही पट्टी आपल्याला उलट बाजूकडून जॉईंट करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला याचं सेंटर काढायचं आहे. सेंटर काढून आपल्याला काय करायचं आहे, इथे कट मारून घ्यायचा आहे आणि हा जो आपण तयार केलेला जो भाग आहे तो आपल्याला इथे सेंटरला ठेवून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने ठेवून घेऊन आपल्याला इथे शिलाई मारून घ्यायची आहे. हे पहा, आता शिलाई झालेली आहे. इथे आपण ह्याला दाबटीप मारून घ्यायची आहे. हे पहा, अशा पद्धतीने दाबटीप मारून घेतलेली आहे. आता आपल्याला याची पायपिंग बनवून घ्यायची आहे. कुठे घ्यायची आहे, इथे एकदम कडल आपल्याला पायपिंग बनवून घ्यायची आहे. हे पहा, आता इथे पायपिंग तयार झालेली आहे. आता आपल्याला हा जो भाग आहे तो पूर्ण असा वरती फोल्ड करून घ्यायचा आहे. अशा रीतीने फोल्ड करायचा आहे आणि इथे आपल्याला एक शिलाई मार मारून घ्यायची आहे कडला आणि इथे एक शिलाई मारून करून जॉईंट करून घ्यायचा आहे हा.
हे पहा, अशा पद्धतीने आपण ही जॉईंट करून घेतलेले आहे. आता हा जो कोन आहे आपला ते इथे आपल्याला जॉईंट करून घ्यायचा आहे. तर जॉईंट न करता तुम्ही काय करायचं आहे, असं शो बटन जे असतं ते इथे आपल्याला या पद्धतीने असं लावून घ्यायचं आहे. पाहू शकता जसं की आपण या बाहीलाही लावून घेतलेला आहे. पाहू शकता अशा पद्धतीने ही ही आपल्याला इथे लावून घ्यायचं आहे, सुईच्या साहाय्याने घ्यायचं आहे. तर हे पाहू शकतात अशा पद्धतीने ही बाहीची आपली डिझाईन जी आहे ती परफेक्ट तयार झालेली आहे. पाहू शकता अशा रीतीने ही बाही डिझाईन आपली तयार झालेली आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला ही डिझाईन आवडली असली तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि काही ब्लाऊजबद्दलचे प्रश्न असतील तर कमेंटद्वारे विचारू शकता. चला तर मैत्रिणींनो, भेटू पुढील व्हिडिओमध्ये उद्याच्याच. तोपर्यंत काळजी घ्या. बाय.